तालुक्यातील सर्वात मोठे वाडेगावमध्ये असलेल्या कृषी उत्पन्न उपबाजार समितीमध्ये अनेक सुविधेचा अभाव असल्याकारणाने शेतकरी राजा त्रस्त झाल्याचे चित्र दिसून येत आहे. मोठी बाजारपेठ असल्याकारणाने वाडेगावच्या लगत असलेले तीस ते पस्तीस गावे या बाजारपेठमध्ये शेतामध्ये पिकवलेले उत्पन्न बाजारात घेऊन आल्यानंतर त्या ठिकाणी कधी पाऊस जर आला तर शेतकऱ्यांचे आणलेला माल पूर्णपणे ओला होतो. तर शेतकऱ्यांना ज्या गाडीमध्ये माल आणतात ती गाडी बाजारपेठमध्ये उभे करण्यासाठी वाहन स्थळ नाही. तसेच शेतकऱ्यांना जेवणाकरिता बाजारपेठमध्ये पाण्याची व जेवण करण्याचे ठिकाणसुद्धा या बाजारपेठमध्ये दिसून येत नाही. तरी संचालक मंडळ व प्रशासकीय अधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप स्थानिक शेतकरी यांच्याकडून करण्यात येत आहे. तरी या गंभीर प्रकाराकडे शासन व संचालक मंडळ लक्ष देईल का, असाही पेट्रोल करण्याकरिता बळीराजाला योग्य न्याय देतील का की निसर्गासारखे इथले संचालक मंडळ व शासन तसेच अन्याय करतील का, असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे.